स्वागत आहे मंडळी तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज तर काय असं नाही आहे, म्हणजे मधला दिवस आहे, पण बघूया. हे लोक बघा, आज नवीन नवीन पाहुणे दिसतील तुम्हाला. हो बरोबर आहे. थांब थोडा इकडं घे, अजून थोडासा. हा बस, परफेक्ट.
अजून एक घे नंतर.
मेन म्हणजे हा, मग तुझे काढून परत ते मुतले चिटकायचे असं बोलतोय.
नंतर काढू त्यात काय आला? तिथं काढू जाऊन तिकडे खाली.
देव बसून 2 दिवस झालाय, ह्यांना अजून त्या डेकोरेशन मध्ये कमतरताच दिसतंय.
हा. हो, बरोबर आहे.
म्हणजे ती एक दिवस आधी नाही, आमच्याकडे 2 दिवसानंतर पण अजून कमी आहे काहीतरी. काय बोलायचं तुम्हाला? अरे, हा माणूस बघा, हा आज आलाय, तोंड बघायला हा आज आलाय आणि हा पण आज आलाय. हे बघा, गौर से देखो इनको, ये लेट आते. चिल्लर पार्टी दाखवते. आज आमचं घर असा भरलाय मस्त.
तारीख बघू दे, 25 तारीख, नाही, 28 तारीख, सॉरी.
ए वाजव जा, त्याचा टकला वाजव असाच मग सारखा.
28 तारीख आहे.
रात्री नाचून यांचा अजून शॉक नाही भरला, तेव्हा अजून वाजवतात उलटी सुलटी. आता नाचतोय पण खाली. बस बस. अरे आम्ही कुठचं मांगारी आलीत, मांगारी बोल. आज दिवसभर पाऊस पडतोय. बरं झालं काल नाही पडला, आमचे गणपती नीट गेले. आज दिवसभर पाऊस, मग भिजलास असा पर तू पावसात. मग मस्त क्लायमेट आहे आजचं, पण पाऊस खूप आहे, बाहेर कोण पडत नाही. बरोबर ना? बरोबर का नाही? दादूस कुठे गेला बारका? आमच्याकडे आमच्या वहिनीची माघारी आली आहेत, मोठी मोठी माणसं. पण जेवण पण स्पेशल चाललंय आमच्याकडे आज.
हो.
जेवायला येणार आहेस ना?
पुरी भाजी, पुरी भाजी बनवली आज, पुरी भाजी.
आमच्याकडचा मेनू ह्याला विचारायचा.
आज पुरी भाजी बनवली आहे.
हा, ह्याला माहित असतं, कारण का हा अर्धा टाइम किचन मध्येच असतो.
आणि ती पण भाजी बटाट्याची.
बघित स्पेशल जेवण दाखवते तुम्हाला आज मी. आमच्याकडे पुऱ्या झाल्यात ही सगळी. हे बघ, हे पण नवीन आहेत, आता आलेले आहेत. आमच्या पुऱ्या फुगल्या आहेत. चालू केला. पंचपक्वानांचा नैवेद्य झालाय आज.
हा, हे कर, नाही दाखवा आता होतच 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 तीन तीन चार चार नाही नाही.
माझी पोरं ना, माझी हो, त्यांची पोरं आहेत ते.
आमच्या मांगाऱ्यांचा जेवण चालत, जेवणात वडापाव वाढला आम्ही. ट्रेन आता नवीन नवीन आलाय आमचा, आम्ही वडापाव वाढल्यात. हो.
आमची एक व्हिडिओ काढ.
बाई, चांगले बसलाय. मोठ्याला सांग.
मग मोठ्याला बोलव. नाचण्यासाठी इतका जुगाड कोण करील? आम्ही करतो बघा. कुड्याची पाना शोधायला आलेलो, जी भेटतील ती घेऊ, पण आता भेटली आम्हाला.
वहिनीने गावचं काम केलं.
मग काय विषय तुला वाटला काय? घे, असतील नसतील तितके, आपल्या चौघी पाच जणींना झाली बस झाली. पण ह्या कशा आहे, एंड कापायचा आहे ना ह्यांचा. हा मग जास्तच घे आरामात. आमची साना रांगोळी अजून दिसते. मस्त झालंय क्लायमेट. समोरचं गाव दिसतंय काय? अरे वा, माझ्या फोनला क्लॅरिटी चांगली आहे, मस्त गेली. गाव दिसतं समोरचा. हा नाही दिसत तेवढा, नदी नाही दिसत आहे तेवढी. ह्या दोघी उभ्या बघतात कुडा कसा दिसतोय. मला पण माहित नव्हता तसा तर. गावाला आम्हाला काय माहित नसतं.
घ्या आहे.
चला वडा एक एक.
म्हणा. काय?
मग फाटी काढतात. टाकून दे सगळा. खालचाच घे किरण, वरचा नको.
ही तोडून टाकू ना?
हा तोडून टाक, दांडी पुरता पाहिजे आपल्याला. हे बघ, इन केला ना एवढाच घे.
आता तुटतच नाही तरी.
उलटी धरलीस <laughs> म्हणूनच काकी बोलली मोठी घे, कारण तिला धार नाही. हिरवा कशी खाकाटताय पटापट. मग घरी जाऊन कामाला लावायची निसायला.
याचे दोन करू काय?
कर, नाही तर ठेव, घरी जाऊन करू दोन.
अजून कुठे आहे? संपले.
नाही बघ, हा बघ इथं आहे. किती झाल्या?
3.
गो बाई, एवढ्या खाकाटला तिनं झाल्या. ती एकाची दोन होतील. त्या आपल्याला काय पाटी नको, हातात धरण्यापुरत्याला बस झाल्या. ही बघ वहिनी समोर ना, ही तोडलेली टाकलीस काय? अजून गो कुठे इथं बघ, दिसतंय काय तुला? ही बघ, हा बघ. ये मेरे को समझा रे, कुडा कैसा होता है. कुड्याचा पण कसं असतं समजला मला. हा बघ. नाही, ह्या टाकायच्या नाही.
आम्ही माहितीये गुरांची जायची, आमची गुरं नव्हती, दुसऱ्यांची जायची.
दुसऱ्यांची. मार आधी. हा मार असा. तो काय करायचंय, कोण जाते आता त्याच्यात गवतात. हा मोठाच आहे.
बाहेर त्याला बारीक.
जालीत बघा. गाडी येते कुठनं तरी.
आजचे मोदक हे बिस्किटाचा चुरा आहे, बाकी काही वेगळं नाही. <laughs> दादा बनवतोय बाऊ. ओके, कधी गेली? फायनली आमचे 11 मोदक तयार झाले बघा. मस्त मस्त बाप्पाचा नैवेद्य. चला बाप्पाला द्यायचा आता.
फोटो बघ. येते. कलाकार आहेत ना आपल्याकडे.
येतो लाव.
आता काकी म्हणा आता.
हा, लांब लांब व्हा, लांब लांब व्हा जरा.
हा, आता कसे लांब झालात?
तोच बोलला आम्ही गुंडाळला. तू बोलतो
पाठी पाठी.
शिटी मार. ही बाहेर गेली मला सोडून. बाय बाय. आता पण करूया काय? मला समजू नका काही बोलणार.
खाली गेला.
उलटा उलटा उलटा. तू बायकांना घेऊन जा, मी बायका पोरींना घेऊन येते. तिकडून जा, तिकडून जा. आतमध्ये कशाला? आता कशी आत जाव? जागा द्या. आता जो पुढे पुढं बघा. उलटी जा, उलटी जा, उलटी जा.
धक्काबुक्की.